मॉर्निंग स्टुडंट्स, आज आपण एक नवीन टॉपिकवर चर्चा करणार आहोत आणि तो टॉपिक म्हणजे लॉर्ड केन्सचा रोजगार सिद्धांत. यालाच Keynesian theory of income and employment असं सुद्धा म्हणतात. तर पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण जे बी सेचा बाजारपेठेचा सिद्धांत पाहिलेला होता आणि तो सिद्धांत अभ्यासल्यानंतर केन्सच्या सिद्धांताची मूलभूत पार्श्वभूमी आपल्या लक्षात येईल. तर लॉर्ड जे एम केन्स यांनी सेचा जो बाजारपेठेचा सिद्धांत होता, काय सिद्धांत होता? तर every supply creates its own demand. प्रत्येक पुरवठा हा आपली मागणी निर्माण करतो. हा सनातनवादी अर्थशास्त्रज्ञ जे बी सेचा सिद्धांत होता. त्याच्या मते त्यांच्या मते प्रत्येक पुरवठा आपली मागणी निर्माण करतो आणि त्यामुळं अर्थव्यवस्थेमध्ये ओव्हर प्रोडक्शन, अतिउत्पादन होत नाही. जेवढे उत्पादन होते तेवढे सर्वच्या सर्व उत्पादन खपले जाते, विकले जाते, असा त्या अशी त्याची भूमिका होती. परंतु एकोणीसशे एकोणतीसच्या जागतिक मंदीमध्ये हा जो सिद्धांत आहे हा चुकीचा ठरला, कारण मंदी आली तेव्हा ओव्हर प्रोडक्शन प्रचंड प्रमाणामध्ये झालं आणि त्यामुळं त्या उत्पादनाला मागणी आली नाही, ते मालाचे साठेच्या साठे पडून राहिले आणि त्यामुळं जो जे बी सेचा सिद्धांत, सनातनवाद्यांचा जो सिद्धांत होता, every supply creates its own demand, हा सिद्धांत फेल गेला. आणि त्यानंतर लॉर्ड केन्सनी त्याच्यावर अभ्यास केला, त्यांनी त्याच्यावर एक ग्रंथ लिहिला, The General Theory of Employment, Interest and Money. हा एकोणीसशे छत्तीसमध्ये लॉर्ड केन्स यांनी हा जगविख्यात एक ग्रंथ प्रकाशित केला आणि त्या ग्रंथामध्ये त्यांनी सेचा बाजारपेठेचा सिद्धांत कसा चुकीचा आहे आणि त्याच्यावर काय सुधारणा केली पाहिजे किंवा अर्थव्यवस्थेमध्ये मागणी वाढवण्यासाठी काय उपाययोजना केले पाहिजे याची पद्धतशीर मांडणी याच्यामध्ये केलेली आहे. आणि त्यामुळं हा सिद्धांत अतिशय महत्त्वाचा आहे आणि या सिद्धांतामुळेच किंबहुना जागतिक मंदीतून अर्थव्यवस्था बाहेर आली असं म्हटलं तर फारसं वेगळं ठरणार नाही, कारण मंदीतून अर्थव्यवस्था बाहेर काढण्यासाठी सरकारी हस्तक्षेपाची गरज असते आणि ती गरज कशी असते आणि त्यातून अर्थव्यवस्था बाहेर कशी येईल याची याचं विवेचन यांनी या सिद्धांतामध्ये केलेलं आहे. या सिद्धांताचा मूळ गाभा जर बघितला तर तर अर्थव्यवस्थेमध्ये रोजगार पातळी ही कशी ठरते, ही तर प्रभावी मागणीवर अवलंबून असते आणि प्रभावी मागणी हा केन्सच्या रोजगारविषयक सिद्धांताचं मूलभूत तत्व आहे, मूलभूत प्रिन्सिपल आहे. आणि रोजगार पातळी ही टोटली प्रभावी मागणीवर म्हणजेच इफेक्टिव्ह डिमांडवर अवलंबून असते, याची याचं विवेचन यांनी यामध्ये केलेलं आहे. आता या ज्या हा जो सिद्धांत आहे या सिद्धांताचे अजम्पशन्स काय आहेत किंवा गृहीतकं काय आहेत त्याचा थोडक्यात आढावा आपण बघूया. तर अर्थव्यवस्थेमध्ये भांडवलशाही अर्थव्यवस्था असते असं या सिद्धांतामध्ये गृहीत धरलेलं असतं आणि त्यामध्ये नफा मिळवणं हा उद्देश असतो आणि सगळी भांडवलशाही अर्थव्यवस्था असते, म्हणजे बाजार यंत्रणेद्वारे अर्थव्यवस्था नियंत्रित होत असते. मागणी आणि पुरवठा हे दोन्ही घटक महत्त्वाचे असतात असं या सिद्धांताचं गृहीतक आहे. बंदिस्त अर्थ दुसरं गृहीतक आहे, बंदिस्त अर्थव्यवस्था असते. अर्थव्यवस्थेमध्ये आयात निर्यात होत नाही, अर्थव्यवस्था बंदिस्त असते असं गृहीत धरलेलं आहे. तिसरा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे केन्सचा रोजगारविषयक सिद्धांत जो आहे तो अल्पकाळात लागू पडतो. इन the कारण के सेचा बाजारपेठेचा जो सिद्धांत सनातनवाद्यांनी मांडलेला होता त्यामध्ये तो सिद्धांत होता तो दीर्घकाळात होता आणि त्याबद्दल केन्स असं म्हणतात, in the long run we are all dead. आणि त्यामुळं अल्पकाळ महत्त्वाचा आहे. अल्पकाळामध्ये काय घडतं, अल्पकाळामध्ये आपण काय करू शकतो हे फार महत्त्वाचं असतं. कारण इन the कारण in the long run we are all dead म्हणजे भविष्यकाळामध्ये फार दीर्घकाळामध्ये आपण जगू किंवा काय होईल हे सांगता येत नाही आणि त्यामुळं अल्पकाळ महत्त्वाचा आहे असं गृहीत धरलेलं आहे. उत्पादन तंत्र, श्रमाची कार्यक्षमता स्थिर असते, म्हणजे सर्वसाधारण उत्पादन तंत्र जे आहे ते बऱ्यापैकी एका लेवलचं असतं. श्रमाची कार्यक्षमतासुद्धा बऱ्यापैकी स्थिर असते, एका पटडीतली असते असं गृहीत धरलेलं आहे. कुशल कामगाराची उपलब्ध असते, म्हणजे कामगार जेवढे पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असतात असं गृहीत धरलेलं आहे. पुढचं गृहीतक म्हणजे उत्पादनात घटत्या फलाची प्रचिती येते असं या सिद्धांतात सांगितलेलं आहे. आणि दुसरं त्याच्या पुढचं महत्त्वाचं म्हणजे सरकारी हस्तक्षेपाची गरज असते. अर्थव्यवस्था जेव्हा संकटात येते, बेरोजगारी निर्माण होते, तेव्हा सरकारी जिथं तिथं गरज आहे तिथं सरकारी हस्तक्षेपाची गरज असते आणि सरकारी हस्तक्षेपाशिवाय अर्थव्यवस्था सुरळीत होऊ शकत नाही असं केन्सनं प्रतिपादन केलेलं आहे. आता केन्सच्या सिद्धांतामधलं एक महत्त्वाचं तत्व म्हणजे इफेक्टिव्ह डिमांड, प्रभावी मागणी हे म्हणजे काय ही संकल्पना आपण समजावून घेऊया. तर केन्सच्या मते रोजगार पातळी ही प्रभावी मागणीवर अवलंबून असते. प्रभावी मागणी वाढल्यास रोजगार पातळी वाढते आणि प्रभावी मागणी कमी झाल्यास रोजगार पातळी कमी होते. अर्थव्यवस्थेमध्ये प्रभावी मागणीच्या कमतरतेमुळेच बेरोजगारी निर्माण होते, म्हणून या सिद्धांताला न्यूनतम न्यूनता किंवा कमतरता सिद्धांत असंही म्हटलं जातं. आता मागणीची कमतरता किंवा बेरोजगारी नष्ट करण्यासाठी प्रभावी मागणी वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे बेरोजगारी जर नष्ट करायची असेल तर अर्थव्यवस्थेमध्ये पहिल्यांदा प्रभावी मागणी वाढवली पाहिजे. आणि प्रभावी मागणी म्हणजेच काय, तर खरेदी शक्तीचं पाठबळ असलेलं मागणी, खरेदी शक्ती प्रबळ असलेली मागणी, पैशाचं पाठबळ असलेली मागणी होय. याच्यामध्ये यांनी सांगितलेलं आहे इफेक्टिव्ह डिमांड. आता इफेक्टिव्ह डिमांड कशाबरोबर असते, तर effective demand is equal to is equal to national income is equal to national output. म्हणजे प्रभावी मागणी ही राष्ट्रीय उत्पन्न बरोबर राष्ट्रीय उत्पादन असं याबरोबर ही असते, अशी त्यांची भूमिका मांडलेली आहे. आता प्रभावी मागणी कशावर अवलंबून असते, तर दोन घटक महत्त्वाचे आहेत, एकूण मागणी फल आणि एकूण पुरवठा फल. आणि त्या दोन घटकामधला पहिला घटक आपण विचारात घेऊया, तो म्हणजे एकूण मागणी फल, ॲग्रिगेट डिमांड असं त्याला म्हणतात. अर्थव्यवस्थेमध्ये निरनिराळ्या रोजगार पातळी असताना उत्पादन केल्या जाणाऱ्या वस्तूच्या किमतीपासून उत्पादकाला जे उत्पन्न अपेक्षित असतं, बघा उत्पादकाला जे उत्पन्न अपेक्षित असतं ते निरनिराळे उत्पन्न दाखवणारे पत्रक म्हणजे एकूण मागणी फल. आता केन्स या ठिकाणी एकूण मागणी फल म्हणजे काय म्हणतात, तर रोजगाराच्या विशिष्ट पातळीतून उत्पादनाच्या विक्रीपासून जे अपेक्षित उत्पन्न आहे त्याला त्यांनी एकूण मागणी फल असं म्हटलेलं आहे. थोडक्यात तर एकूण अपेक्षित उत-, एकूण मागणी फल म्हणजे काय, ॲग्रिगेट डिमांड म्हणजे काय, तर विक्रीपासून अपेक्षित उत्पन्न किती मिळतं ते अपेक्षित उत्पन्न म्हणजे एकूण मागणी फल होय. आता दुसरा मुद्दा म्हणजे एकूण पुरवठा फल, ॲग्रिगेट सप्लाय. आता अर्थव्यवस्थेमध्ये वेगवेगळ्या रोजगार वेगवेगळ्या रोजगाराच्या पातळीला किमान अपेक्षित उत्पन्न किती असेल त्यांच्या त्यांची किम त्याच किमतीला केन्स एकूण पुरवठा फलन म्हणतात. एकूण पुरवठा फलन म्हणजे केन्स उत्पादन खर्चाला एकूण पुरवठा फलन असं म्हटलेलं आहे. म्हणजे किती अपेक्षित खर्च जो आहे, अपेक्षित खर्च आहे, एकूण उत्पादन खर्च त्या रोजगार पातळीला किती अपेक्षित असतो, त्या अपेक्षित खर्चालाच केन्सनं एकूण पुरवठा फल असं म्हटलेलं आहे. म्हणजेच काय, एकूण मागणी फलाला अपेक्षित उत्पन्न आणि एकूण पुरवठा फलाला अपेक्षित खर्च अशी संकल्पना त्यांनी दिलेली आहे. आता हेच एका उदाहरणाच्या साहाय्यानं, एका कोष्टकाच्या साहाय्यानं आपण बघूया. आता ह्या कोष्टकामध्ये तीन कॉलम दिलेले आहेत. पहिल्या कॉलममध्ये आपण रोजगार पातळी दर्शवलेली आहे. ही रोजगार पातळी X one, X two, X three, X four, X five, X six, X seven या पद्धतीनं मांडलेली आहे. तर दुसऱ्या कॉलममध्ये एकूण मागणी फल म्हणजे विक्रीपासून अपेक्षित उत्पन्न किती आहे हे दाखवलेलं आहे. तर तिसऱ्या कॉलममध्ये एकूण पुरवठा फल म्हणजे उत्पादन भा खर्च भागवण्यासाठी किमान उत्पन्न म्हणजे उत्पादन खर्च दर्शवलेला आहे. आता पहिल्या एक्स वन रोजगार पातळीला अपेक्षित उत्पन्न तीनशे रुपये आहे, तर अपेक्षित खर्च शंभर रुपये आहे आणि साहजिकच खर्च कमी आहे, उत्पन्न जास्त मिळतं, त्यामुळे पुढे रोजगार पातळी वाढवली जाते. त्याच्यानंतर पुढच्या एक्स टूच्या रोजगार पातळीमध्ये तीनशे पन्नास रुपये अपेक्षित उत्पन्न आहे, दोनशे रुपये खर्च आहे. त्याच्यानंतर एक्स थ्री रोजगार पातळीला चारशे रुपये अपेक्षित उत्पन्न आहे आणि खर्च किम किमान खर्च तीनशे रुपये आहे, म्हणजे अजून रोजगार पातळी वाढवली तरी चालू शकते. त्याच्यानंतर एक्स फोर रोजगार पातळीमध्ये चारशे पन्नास रुपये अपेक्षित उत्पन्न आहे आणि किमान उत्पन्न किंवा उत्पादन खर्च चारशे रुपये आहे, म्हणजे अपेक्षित उत्पन्न खर्चापेक्षा अजून जास्त आहे, त्यामुळे अजूनसुद्धा रोजगार पातळी वाढवली तरी चालू शकते. त्याच्यानंतर एक्स पाच या रोजगार पातळीला पाचशे रुपये एकूण अपेक्षित उत्पन्न आहे आणि खर्चसुद्धा पाचशे रुपये आहे. म्हणजे या ठिकाणी एकूण अपेक्षित उत्पन्न बरोबर एकूण उत्पादन खर्च इक्वल झालेला आहे. म्हणजे एकूण मागणी पर फल आणि एकूण पुरवठा फल हे दोन्ही घटक समान झालेले आहेत आणि या ठिकाणी रोजगाराची पातळी निश्चित होत असते. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये किती रोजगार रोजगारांना काम द्यायचं तर एक्स फाईव्ह इथंपर्यंत रोजगारांना काम दिलं जाईल. आता याच्यानंतर एक्स सिक्स आणि एक्स सेवन इथं म्हणजे ही संख्या रोजगारांची संख्या का वाढवली जाणार नाही, तर साहजिकच आहे, लक्षात घ्या की इथं उत मिळणारं उत्पन्न हे कमी आहे आणि मिळणारा खर्च जो आहे तो जास्त आहे. बघा, जर आपण एक्स सहा एक्स सिक्सपर्यंत आपण जर रोजगार पातळी वाढवली तर खर अपेक्षित उत्पन्न पाचशे पन्नास रुपये फक्त आपल्याला मिळणार आहे आणि त्याला खर्च सहाशे रुपये येणार आहे, म्हणजे पन्नास रुपये आपल्याला एक्स्ट्रा खर्च पडणार आहे. त्यामुळे ते कुठ कुठल्याही अर्थव्यवस्थेला ते परवडणार नाही आणि त्यामुळे तिथं रोजगार पातळी वाढवली जाणार नाही. आणि त्यामुळं ज्या ठिकाणी एकूण मागणी फल आणि एकूण पुरवठा फल इक्वल होतात त्या ठिकाणी रोजगार पातळी निश्चित होते असं आपण म्हणतो. आणि हाच जो बिंदू असतो यालाच आपण एकूण प्रभावी मागणी असंही म्हणू शकतो. A D is equal to A S, म्हणजे ए डी म्हणजे aggregate demand is equal to aggregate supply. या ठिकाणी एक्स पाच या ठिकाणी पाचशे रुपये ॲग्रिगेट डिमांड आणि ॲग्रिगेट सप्लाय पाचशे रुपये होतात आणि या ठिकाणी रोजगार पातळी निश्चित होते. आता हेच ह्या कोष्टकाचं विश्लेषण मी या ठिकाणी केलेलं आहे. तर या कोष्टकात विविध रोजगार पातळीत कि विक्रीपासून अपेक्षित उत्पन्न किती मिळेल, उत्पादन खर्च भागवणारी किमान अपेक्षित किंमत किती असेल हे दर्शवले आहे. ज्या ठिकाणी एकूण मागणी म्हणजे अपेक्षित उत्पन्न आणि एकूण पुरवठा म्हणजे खर्च भागवण्यासाठी किमान उत्पन्न हे दोन्ही एक होतात त्या ठिकाणी रोजगार पातळी निश्चित होते आणि तोच बिंदू प्रभावी मागणीचा बिंदू असतो. एक्स पाच रोजगार पातळीत असताना दोन्ही म्हणजे ॲग्रिगेट डिमांड पाचशे रुपये आणि ॲग्रिगेट सप्लाय पाचशे रुपये होतात, त्या ठिकाणी रोजगार पातळी निश्चित होते. अशा पद्धतीनं आपण त्याचं विश्लेषण करू शकतो. आता हेच आकृतीच्या साहाय्यानं आपल्याला पाहायचं आहे. तर आता इथं आकृती काढलेली आहे. तर इथं ओ एक्स आणि ओ वाय असे दोन अक्ष काढलेले आहेत. ओ एक्स अक्षावर रोजगाराची पातळी दर्शवलेली आहे, तर ओ एक ओ वाय अक्षावर एकूण मागणी फल आणि पुरवठा फल किंवा उत्पादन खर्च दर्शवलेला आहे. तर या ठिकाणी ए डी हा वक्र जो आहे हा ए डी वक्र ॲग्रिगेट डिमांड म्हणजे एकूण मागणी फल दर्शवणारा आहे, तर ए एस हा वक्र एकूण पुरवठा फल दर्शवणारा आहे. हे दोन्ही वक्र ई या बिंदूत एकमेकाला छेदतात आणि तो ई बिंदूतून खाली लंब टाकला असता ओ एन इतकी रोजगार पातळी निश्चित होते आणि उत्पादन खर्च आणि एकूण उत्पन्न हे ओ एम इतकं असतं आणि ई हा बिंदूच इफेक्टिव्ह डिमांड किंवा प्रभावी मागणीचा बिंदू असतो आणि याच ठिकाणी रोजगार पातळी निश्चित होते. रोजगार पातळी किशी किती निश्चित होते तर ओ एन बरोबर रोजगार पातळी निश्चित होते आणि ओ एम एवढं उत एकूण पुरवठा फल असतं, म्हणजे एकूण खर्च त्याला येत असतो. खर्च आणि उत्पन्न या ठिकाणी समान होत असतात आणि त्या ठिकाणी रोजगार पातळी निश्चित होते. आणि इथं एक महत्त्वाचा बिंदू म्हणजे ई हा इफेक्टिव्ह डिमांडचा बिंदू आहे, प्रभावी मागणीचा बिंदू आहे आणि त्या बिंदूमध्ये समतोल पातळी साध्य होते, म्हणजेच रोजगार पातळी निर्धारित होते, निश्चित होते. पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ई बिंदूमध्ये पूर्ण रोजगार असतोच असे नाही, असू कदाचित असू शकेल, कदाचित असू नसू असू सुद्धा शकणार नाही. म्हणजे केन्सच्या मते अपूर्ण रोजगार पातळीत सुद्धा समतोल प्रस्थापित होऊ शकतो. जर पूर्ण रोजगार पातळी गाठायची असेल तर प्रभावी मागणी वाढवणे गरजेचं आहे, हे त्यातून सांगितलेलं आहे. आता हेच आकृतीच्या साहाय्यानं कसं विश्लेषण करायचं हे ह्याच्यामध्ये मांडलेलं आहे. आकृतीत ओ एक्स अक्षावर रोजगार पातळी दर्शवली तर आहे, तर ओ वाय अक्षावर एकूण मागणी फल व एकूण पुरवठा फल दर्शवणार दर्शविले आहे. ए डी हा वक्र एकूण मागणी फल दर्शवतो, तर ए एस हा वक्र एकूण पुरवठा फल दर्शवतो. हे दोन्ही वक्र एकमेकांना ई बिंदूत छेदतात. या ठिकाणी एकूण मागणी फल म्हणजेच अपेक्षित किंमत व एकूण पुरवठा फल म्हणजे अपेक्षित खर्च हे दोन्हीही एक होतात. त्या ठिकाणी रोजगार पातळी निश्चित होते. आकृतीत ओ एन ही रोजगार पातळी निश्चित झालेली आहे. तर ई बिंदूमध्ये प्रभाव ई बिंदू हा प्रभावी मागणीचा बिंदू दर्शवतो, ज्यालाच आपण इफेक्टिव्ह डिमांड म्हणतो. केन्सच्या मते रोजगार पातळी ही पूर्ण रोजगार पातळी असतेच असं नाही, संप अपूर्ण रोजगाराच्या पातळीत सुद्धा समतोल होतो. पूर्ण रोजगार पातळी गाठण्यासाठी एकूण मागणी वाढवणं आवश्यक आहे. अशा पद्धतीनं या आकृतीचं विश्लेषण आपण करू शकतो. आता थोडक्यात हे आकृतीच्या साहाय्यानं, कोष्टकाच्या साहाय्यानं हे विश्लेषण पाहिल्यानंतर आता या सिद्धांताची महत्त्वाची वैशिष्ट्ये म्हणजे की सारांश रूपानं हा सिद्धांत आपल्याला पाहायचं आहे. तर अर्थव्यवस्थेमध्ये रोजगार पातळी ही प्रभावी मागणीवर अवलंबून असते, महत्त्वाचा मुद्दा एक पहिला. दुसरा, रोजगार पातळी ठरवणारी प्रभावी मागणी ही एकूण मागणी फल व एकूण पुरवठा फल यावर अवलंबून असते. बघा, रोजगार पातळी कशावर अवलंबून असते? प्रभावी मागणीवर. प्रभावी मागणी कशावर अवलंबून असते? एकूण मागणी फल आणि एकूण पुरवठा फलावर अवलंबून असते. प्रभावी मागणी ही उपभोग प्रवृत्ती व गुंतवणूक या दोन घटकावर अवलंबून असते. अल्पकाळात उपभोग प्रवृत्ती स्थिर असल्याने रोजगार हा गुंतवणुकीवर अवलंबून असतो. रोजगार कशावर अवलंबून असतो? गुंतवणुकीवर अवलंबून असतो. समतोल बिंदूत पूर्ण रोजगार पातळी असतेच असं नाही, आपण पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे केन्सच्या रोजगार सिद्धांताच्या वैशिष्ट्यामधला अजून एक मुद्दा म्हणजे प्रभावी मागणीत वाढ घडवून आणण्यासाठी गुंतवणूक खर्च वाढवणे आवश्यक आहे. प्रभावी मागणी जर वाढवायची असेल, रोजगार जर वाढवायची असेल तर त्यासाठी गुंतवणूक खर्च वाढवणं आवश्यक आहे. गुंतवणूक कमी झाल्यास परिणामकारक मागणीत कमतरता निर्माण होऊन बेरोजगारी निर्माण होते आणि ती बेरोजगारी जर दूर करायची असेल तर सरकारी हस्तक्षेप करून गुंतवणूक वाढवणं अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीनं या सारांश रूपानं आपण या केन्सच्या रोजगारविषयक सिद्धांताची सारांश रूपानं मांडणी केलेली आहे. तर मग मुख्य मुद्दे इथे दोन ठिकाणी आहेत. केन्सच्या रोजगारविषयक सिद्धांत हा प्रभावी मागणीवर अवलंबून असतो. प्रभावी मागणी एकूण मागणी फल आणि एकूण पुरवठा फलावर अवलंबून असते. आणि केन्सच्या रोजगारविषयक सिद्धांतामध्ये मूळ तत्व म्हणजे इफेक्टिव्ह डिमांड आहे. आणि अर्थव्यवस्थेमध्ये रोजगार पातळी वाढवण्यासाठी एकूण मागणी वाढवणं अत्यंत आवश्यक आहे. तर अशा पद्धतीनं हा केन्सचा सिद्धांत आपण पाहिलेला आहे.